श्रावण महिन्यात महिलांनी या पूजा नियमित कराव्या. ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यामध्ये करायचे काही व्रतवैकल्य आज मी या व्हिडिओत सांगितलेले आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. महिलांनी श्रावण महिन्यात हे कामं अवश्य करावे. महादेवाच्या पूजेसाठी भाविकांना कोणत्याही विशेष दिवसाची गरज नसते. मात्र श्रावण महिन्याबाबत धर्मग्रंथामध्ये हा महिना शिवाला अतिशय प्रिय असल्याचे सांगण्यात आलेले आहे. म्हणून या महिन्यात माणूस भोलेनाथाला प्रसन्न करतो, त्याच्यावर अपार कृपेचा वर्षाव करतो. विशेष म्हणजे श्रावण महिना हा महिलांसाठी शिवशंकराचा आशीर्वाद मिळवण्याची उत्तम संधी आहे. विवाहित महिलांनी सौभाग्यवान होण्याच्या इच्छेने या महिन्यात शिव आणि पार्वतीची भक्तिभावाने पूजा करावी अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचप्रमाणे अविवाहित मुलींनीही चांगला वर मिळावा म्हणून शिवाची पूजा करावी असा कायदा आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात महिला मोठ्या उत्साहाने शिवाची पूजा करतात. पण याशिवाय श्रावण महिन्याशी संबंधित काही नियम ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेले आहे. त्याचे पालन करणे महिलांसाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. ज्योतिषी सांगतात की शास्त्रात श्रावण महिन्यात भोलेनाथाची पूजा करण्याव्यतिरिक्त अशी काही कामे सांगितली आहे जी महिलांनी केल्यास त्यांना भगवान शिव तसेच देवी पार्वतीचे अखंड सौभाग्य प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ते काम किंवा काय आहे त्या पूजा. 1. दान. देवी पार्वतीला समर्पित मंगळागौर व्रत देखील श्रावण महिन्यात पाळले जात असल्याने विवाहित आणि अविवाहित महिलांनी श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळवारी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्या. तसेच विवाहित महिलांनी या दिवशी शृंगाराच्या वस्तूंचे दान करावे. असे मानले जाते की यामुळे अखंड सौभाग्य प्राप्तीचे वरदान मिळते. 2. भजन. हिंदू धर्मातील धर्मग्रंथांमध्ये केलेल्या वर्णनानुसार शिव श्रावणात प्रसन्न मुद्रेत असतात. अशा स्थितीत रोज किंवा श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेव आणि पार्वतीची भजने भक्तिभावाने म्हणावीत. असे म्हणतात की यामुळे कुटुंबात सुखशांती लाभते.
3. मंत्र. असे म्हणतात की शिवभक्तीचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा मनुष्य शांत चित्ताने पूजा करतो. त्यामुळे ज्या स्त्रिया आपली उपासना यशस्वी करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. विशेषतः श्रावण महिन्यात कोणाशी वाद होत असल्यास ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. यामुळे राग शांत होतो असे म्हणतात. 4. बांगडी. असे म्हणतात की श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवाळी पसरते, त्यामुळे या महिन्याचा हिरव्या रंगाशी विशेष संबंध असल्याचे मानले जाते. अशात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात, यामुळे माता पार्वतीची कृपा राहते असे मानले जाते. 5. मेहंदी. असे मानले जाते की हातावर मेहंदी लावल्याने मन हिरवे होते. ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग बुध ग्रहाशी संबंधित आहे. या महिन्यात मेहंदी लावल्याने महिलांचे सौंदर्य तर वाढतेच, शिवाय बुध ग्रहालाही शुभफळ मिळतात. त्याचबरोबर जीवनसाथीच्या प्रगतीचा मार्ग खुला होतो. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. ओम नमः शिवाय.